बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी आताच्या क्षणाची. मराठ्यांना ओबीसी मधून सरसकट आरक्षण मिळणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिलंय अशी माहिती भुजबळांनी दिली आहे. तसंच आरक्षणाच्या मुद्द्यावर पावसाळी अधिवेशनादरम्यान सर्वपक्षीय बैठक होणार आहे. त्या बैठकीला हाकेंनाही बोलावलं जाणार आहे. खोटे कुणबी दाखले मिळाल्याच्या तक्रारीबद्दल तपास केला जाईल आणि खोटी प्रमाणपत्र आढळल्यास कारवाई करण्यात येणार आहे. तसंच ओबीसी आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळाची उपसमिती नेमली जाणार आहे. आज ओबीसी नेत्यांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली, त्यामध्ये हे महत्त्वाचे निर्णय झाले. या बैठकीला छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे उपस्थित होते. या बैठकीतल्या निर्णयांची माहिती गेल्या नऊ दिवसांपासून उपोषण करणाऱ्या लक्ष्मण हाकेंना दिली जाईल आणि त्यांना उपोषण सोडण्याची विनंती करण्यात येणार आहे.
सर्व मराठा समाजाला सरसकट सरसकट ओबीसी ही मागणी मान्य कर करता येणारच नाही. ती कायद्यात सुद्धा अजिबात बसणार नाही. कुणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही. मंत्रिमंडळामध्ये जशी मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्र्यांची समिती आहे, तशी ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या सोडण्यासाठी सोडवण्यासाठी समिती निर्माण करण्यात येईल. की खोटी सर्टिफिकेट कुणालाही दिली जाणार नाही. ते कुणबी दाखले असे असतील खोटे, आम्ही तपासू. देणे, तो खोटी सर्टिफिकेट घेणे आणि देणे हे दोघे पण गुन्हेगार असणार, त्याप्रमाणे मग कारवाई होईल.